नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे भारतीय बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कापसाचे वायदे सुरू होताच कापसाच्या बाजारभावामध्ये आपल्याला आणखीन आता चांगले बाजारभाव वाढून भेटलेले आहेत. तर जाणून घेऊया कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती बाजारभाव भेटलेला आहेत. याआधी आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला आपण जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. काही बाजार समितीमध्ये आपल्याला 8000 रुपयाच्या आतच बाजारभाव भेटत होते, आता तिथं कापसाला 8500 रुपयाच्या पुढे बाजारभाव भेटत आहेत. तर बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज सर्वोच्च बाजारभाव भेटलेला आहे. पहिली बाजार समिती आहे मनवतमधून आवक आहे 2000 क्विंटलमध्ये. इथं कमीत कमी भाव भेटत आहे 7500 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर भेटत आहे 8700 रुपये आणि इथं जास्तीत जास्त भाव भेटला 8460 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सिंधू सेलूमधून आवक झाली 1405 क्विंटलमध्ये. इथं कमीत कमी भाव भेटत आहे 8100 रुपयाचा आणि सर्वसाधारण दर भेटत आहे 8350 रुपयाचा. इथं जास्तीत जास्त भाव भेटत आहे 8400 रुपये प्रति क्विंटलचा. तर आपल्याकडं अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीची पहिली पावती आहे आपल्याकडं. इथं कापसाला 8500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव भेटत आहे 14/2/2023 रोजी. दुसरी पावती आहे आपल्याकडं कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोला. इथं कापसाला 8700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव भेटला. आणि तिसरी पावती आहे आपल्याकडं कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा. इथं कापसाला 8740 रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव भेटलेला आहे. आणि नंतरची एक पावती आहे आपल्याकडं कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा. इथं कापसाला 8770 रुपये सर्वोच्च बाजारभाव भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अकोट जिल्हा बाजार समितीमध्ये कापसाला 8770 रुपयाचा एवढा प्रचंड बाजारभाव भेटलेला आहे. तर असेच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला आपण आपल्या शेतकरी मित्रापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया दुपारच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.